ऐतिहासिक न्यूजमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. मी आपल्यासमोर ऋतुजा फटाकडे. चितेगाव येथील RL steel कंपनीमधील मृत्यू झालेल्या कामगाराचा मोबदला देण्यास कंपनीकडून टाळाटाळ, कंपनीवर कारवाई करण्याची नातेवाईकांची मागणी. पैठण तालुक्यातील चितेगाव MIDCमधील RL steel कंपनीमध्ये मृत्यू कामगारास मोबदला देण्यासाठी कंपनीकडून टाळाटाळ होत आहे. सविस्तर माहिती अशी की चितेगाव MIDCमधील RL steel कंपनीमध्ये 20 वर्षांपासून ठेकेदाराकडून किरण वाहन चालक अब्दुल जावक अली शेख वय 59 वर्ष यांचे दिनांक 29 डिसेंबर 2023 रोजी सायंकाळी 7 वाजेदरम्यान कंपनीमध्ये काम करत असताना अपघात झाल्याने त्यांना उपचारासाठी औरंगाबाद येथे हलवण्यात आले होते. परंतु खासगी हॉस्पिटलने शासकीय घाटीमध्ये पाठवण्यात आले असता वैद्यकीय अधिकारी यांनी त्यांना तपासून मृत्यू घोषित केले. यानंतर कंपनीने मयत कामगारांच्या कुटुंबाकडे दुर्लक्ष करून त्यांना कोणतीही नुकसान भरपाई न दिल्याने व कोणत्याही प्रकारची आर्थिक मदत न केल्याने मयताची पत्नी रुखसाना अब्दुल शेख वय 55 वर्ष राहणार चितेगाव या एका वर्षापासून नुकसान भरपाई मिळण्यासाठी कंपनीच्या गेटवरती वारंवार हेलपाटा मारून सुद्धा कंपनी त्यांच्याकडे दुर्लक्ष करत आहे. आज परत 3 डिसेंबर रोजी कंपनीमध्ये अपघात मयत झालेल्या कुटुंबाचे नातेवाईक RL steel Chitegaon येथे कंपनीच्या गेटसमोर मदत मिळवण्याच्या प्रतीक्षेत बसून आहे. मयत कुटुंबाची आर्थिक परिस्थिती नाजूक असल्याने आणि रोजगार मिळत नसल्याने त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. असे असून नाईलाजाने कंपनीच्या विरोधात संबंधित विभागाकडे तक्रार करणार असल्याची माहिती कुटुंबाने दिली आहे.
नमस्कार, ऐतिहासिक न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी आपल्या समोर अलीम शेख. आपण आलेलो आहे पैठण तालुक्यातील चितेगाव MIDC हद्दीतील RL steel कंपनीमध्ये. कंपनीमध्ये एका कामगाराचा काम करत्या दरम्यान मृत्यू झाला होता. मात्र आज त्या घटनेला एक वर्ष झाला असून त्यांना कोणतीही आर्थिक मदत या कंपनीकडून मिळालेली नाही. आपल्या समोर अब्दुल शेख यांची मयत एक वर्षापूर्वी झालेली आहे. कंपनीकडून कोणती आर्थिक मदत तुम्हाला मिळालेली आहे का?
कोणतीच मदत नाही मिळाली आम्हाला.
कोणत्या कॉन्ट्रॅक्टदारकडे आपले जे घरचे होते तुमचे?
उमी पाटील कड.
उमेश उमी पटेल.
उमी पाटील. हा, हा, उमी
उमी पटेल. पटेलकडे ते कामाला होते. त्यांना काय पेमेंट होतं त्या ठिकाणी?
हा.
पेमेंट काय होतं त्या कंपनी?
उनको 24,000.
हा, 24,000 त्यांना पेमेंट होतं. एक वर्षाची ती घटना आहे. 2023 29 डिसेंबर या ठिकाणी आणि नाईटची ड्युटीला जाणारे 7च्या दरम्यान त्यांचं कामादरम्यान मृत्यू झाला होता. मात्र आता त्यांचे घरचे आता ते कंपनीकडे आलेले आहेत. मात्र त्यांना कंपनीनं टाळाटाळ केलेली आहे आणि ठेकेदारांना पण सुद्धा टाळाटाळ केलेली आहे. कोणतीही आर्थिक मदत मिळालेली नाही. गरीब कुटुंबातले हे परिवार आहेत. मात्र त्यांचं घरचं एक सदस्य जे काहीतरी कमवणारा, घरच्यांसाठी उदरनिर्वाह करणारा जो व्यक्ती होता, आता तो संपलेला आहे. मात्र त्यांना 5 मुली आणि 2 मुलं आहेत. ज्या मुलाचं लग्न झालेलं आहे, लहान मुलाचं लग्न झालेलं नाही, त्याच्याकडे ते राहतात. मात्र कसं तरी दोघं मिळून पोट आपलं भागवतात. मुलींचं लग्न झालेलं आहे. आता त्यांची अपेक्षा लागून आलेली आहे की 20 वर्षापासून आपला नवरा या कंपनीत काम करत होता, या कंपनीकडून काहीतरी आर्थिक मदत मिळेल अशी अपेक्षा त्यांची लागेल आहे. आता आपण त्यांच्याशी चर्चा करूया की क्या नाम है आपका?
रुखसाना.
रुखसाना, आप बताओ कि आपको कंपनी ने एक साल तक, एक साल हो गई वो घटना को?
हाँ, वो एक साल हो गया.
हाँ, तो आपने वो क्या मदद करे, उन्होंने क्या दिए?
कुछ भी नहीं, हमको मिलना न तक नहीं चाहे उन्होंने कि इनको मिलना, कि इनको मदद करना, कि इनके पीछे कोई है नहीं है, कुछ भी नहीं, देखे तक नहीं उन्होंने हमको.
जो आपके घर के हैं, जिन जब एक्सपायर हुए, तो ये घटना कब बताया आपको इन्होंने, जब वो उनका इंतकाल हुआ?
हाँ. हाँ, वो 7:30 बजे.
7:30 ड्यूटी के दरमियान उनका इंतकाल हुआ था.
हाँ. हाँ, ड्यूटी.
तो अपने साथ आपने देखे हैं उनके त्यांचे जे त्यांची बायको आहे त्यांच्याशी आपण चर्चा केलेली आहे. त्यांचे साले सुद्धा आपल्या समोर आहेत. काय सांगाल, तुमचे जे भाऊजी आहे त्यांचं आज कामादरम्यान त्यांचं 1 वर्षापूर्वी मृत्यू झालेला आहे. गरीब कुटुंबाला या कंपनीकडून काहीच नाही मिळालेलं नाही. काय वाटतं तुम्हाला आता तुमचं?
नाही, माझी अपेक्षा होती कमीत कमी त्यांनी आमच्या बहिणीला काहीतरी उदरनिर्वाह काही द्यायला पाहिजे काहीतरी, कारण की ते आमचे दाजीचे पूर्ण जीवन या कंपनीमध्ये गेलेलं आहे. कमीत कमी 15 वर्ष त्यांनी काम केलं, त्यांनी ते कंपनी सेवा केली त्या कंपनीमध्ये, आणि त्यांनी ते मृत्यू झाले कंपनीमध्ये, त्यांनी आमच्या बहिणीला दुकान रोज बघितलं नाही. कमीत कमी काहीतरी त्यांनी द्यायला पाहिजे आमच्या बहिणीला, असं आमची अपेक्षा आहे कंपनीकडून.
तर हे होते आपल्या समोर त्यांचे साले, त्यांची पत्नी. तर आपण त्यांच्याशी चर्चा केलेली आहे. मात्र त्यांना कोणताही कंपनीकडून लाभ मिळालेला नाही, कोणतीही आर्थिक मदत मिळालेली नाही. असंच बघत राहा ऐतिहासिक न्यूज. अलीम शेख, चितेगाव.